जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार.
धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने भारतभरातील सर्व प्रेक्षकांचं आजच्या थेट भेट या 11व्या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या थेट भेट या कार्यक्रमामध्ये आपण भेटणार आहोत रामनाथजी मंडलिक, जे छत्रपती संभाजीनगरहून आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत, त्यांचं कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. माझ्यासोबत आपल्या चॅनलचे सोमनाथजी देवकाते सहभागी झालेले आहेत, त्यांचं देखील मी स्वागत करतो. आज आपण थेट भेट या कार्यक्रमामध्ये रामनाथजी मंडलिक साहेबांसोबत चर्चा या विषयावरती करणार आहोत की नुकतीच त्यांची छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जो लोकसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सर्वानुमते उमेदवारी जी आहे ती फायनल झालेली आहे. आणि मग या निमित्ताने आपण त्यांच्याकडून ही उमेदवारी जी आहे ती कशा पद्धतीने ठरवली गेली, लोकसभा निवडणूक का लढवणार आहेत, त्या मतदारसंघात कुठल्या मुद्द्यांवरती काम करणार आहेत, पुढची त्यांची रणनीती कशी असणार आहे, अशा विविध मुद्द्यांवरती आपण त्यांच्यासोबत थेट भेट या कार्यक्रमामध्ये संवाद साधणार आहोत. तर मी चर्चेला सुरुवात करतोय. मंडलिक साहेब, जी आता नुकतीच छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठक झाली, या बैठकीमध्ये काय ठरलं?
जी, हो सर, इथे बैठक झाल्यानंतर तुमचा जो ओबीसी समाज जो आहे आपला धनगर समाज विथ ओबीसी समाज, आपण या समाज क्षेत्रामध्ये अनेक वर्ष काम करीत असताना आपण निस्वार्थपणे समाजाचं काम करतोय. आपण कुठल्या जाती म्हणत नाही आणि त्या दृष्टिकोनातून ही उमेदवारी मी न मागता मला तुमच्या बहुजन समाज, धनगर समाजाने माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे.
सर्वानुमते तुमच्या उमेदवारीची घोषणा केलेली आहे.
जी जी.
ओके. आता ही जी लोकसभा तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये लढवायची, ती कोणत्या मुद्द्याच्या आधारे लढवायची, कशासाठी लढवायची, कोणते प्रश्न आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये?
जी सर, पहिला विषय मेन मुद्दा असा आहे की प्रस्थापित लोकांनी ओबीसी समाज या समाजाला गृहीत धरलं, यांचा असा भास झालेला आहे गोड की ओबीसी समाज धनगर असेल, चाकोळी, साळी, तेली, कुंभार हे लोकांचा जन्म फक्त मतदान करण्यासाठी झालेला आहे, असा यांचा गोड समाज झालेला आहे. यांचा हा समाज कुठेतरी मोडून काढायचा आणि आज धनगर समाजाचं आरक्षण मिळता मिळता ह्या लोकांच्या काही चुकीमुळे, यांच्या हस्तक्षेपामुळे आज धनगर समाजाचं आरक्षण मिळता मिळता आज त्या हातातून गेलेलं आहे. 1.5 ते 2 कोटी समाजाचे वंचित राहिलेला आहे. आज या तुमच्या तळागाळामध्ये, बहुजनामध्ये, वंचितामध्ये असा शोषित पीडित समाज आहे, ओबीसी भटका, यांच्यासाठी आपण काम करतो आणि पुढे पण करत राहणार. यांना न्याय हक्क देण्यासाठी, यांच्यासाठी अहोरात्र लढण्यासाठी एक संकल्प आम्ही केलेला आहे आणि करतोय आणि पुढे सुद्धा करणार आम्ही.
सोमनाथजी.
जय मल्हार.
जय मल्हार.
तर लोकसभेवारी मंडलिक साहेबांची जाहीर झाली, पण मंडलिक साहेबांना आम्हाला जाणून घ्यायचंय की ज्या पद्धतीने त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे ती धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, या समाजाच्या कोणत्या मागण्यांवरती प्रकर्षानं आपण भर देणार आहोत? आणि दुसरी गोष्ट, आपलं या लोकसभेचं ध्येय काय असेल?
सर, ह्या मतदारसंघामध्ये असंख्य रोजगारीचा प्रश्न आहे. येथे तुमचा पाण्याचा प्रश्न आहे, तुमचं इथं पाणी असेल, शैक्षणिक व्यवस्था असेल, इथली शैक्षणिक व्यवस्था फार डळमळीत झालेली आहे आणि प्रस्थापिताकडनं वारंवार ह्या ओबीसी समाज, वंचित समाजावरती कुठेतरी अन्याय होतो, दडपणशाही होत असते. याच्यासाठी आपल्याला या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि जास्तीत जास्त आपल्याकडनं हे वंचित बहुजन समाजाला न्याय कसा देता येईल त्याच्यावर आमचा भर राहिलेला आहे आणि याच्या पुढे सतत राहील तो.
या लोकसभेच्या अनुषंगाने सर, ज्वलंत 5 मुद्दे आपल्याला छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाचे कोणते वाटतात? ज्वलंत 5 मुद्दे.
सर, एक तर इथं रोजगार प्रश्न आहे, ठेकेदारी वाढलेली आहे. दुसरी गोष्ट, इथं पाणीपट्टी, इथं आमच्याकडनं 365 दिवसाचं पाणी नळपट्टी घेतली जाते, पण आम्हाला 10-10 ते 15 दिवस पाणी नळाला येत नाही. घराचा टॅक्स वाढलेला आहे, इथं सुविधा नाही, इथं तुमचं गाडीचं साम्राज्य आहे. शिक्षण जशा तुमच्या जेवढ्या महापालिका गव्हर्नमेंटच्या ज्या जिल्हा परिषद स्कूल असतील त्या पूर्ण मोटकळी चालल्या, असंख्य स्कूल हे बंद पडलेलं आहे आणि या शैक्षणिक प्रश्न फार म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि ह्या समाजावरती वारंवार कुठल्या ना कुठल्या पद्धतीने यांना संपवण्याचा प्रयत्न, यांच्यावर दडपशाही करण्याचा प्रयत्न, अन्याय होतोय. याच्यासाठी आणि काम करणं आहे. आणि MIDC परिस्थिती फार बिकट झालेली आहे. ह्या ठिकाणी पूर्ण प्रत्येक लोकांना इथं भूमिवाल्यांना इथं नोकरीमध्ये प्राधान्य दिलं जात नाही आणि बाहेरचे लोक ठीक आहे यायला कोणी येत नाही, पण आमचं म्हणणं असं आहे की जे MIDC मध्ये कुठलाही वर्कर भरती करताना त्यांना हे प्राधान्य, ज्यांच्या जमिनी गेल्या, ज्यांची शेती गेली, ज्यांचे गाव त्यांचं गाव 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 ते उठलंय, अशा लोकांना तिथं त्यांनी तिथं चान्स द्यायला पाहिजे, तिथं त्यांना रोजगार त्यांनी द्यायला पाहिजे.
सर, आता ही लोकसभा निवडणूक लढवत असताना या लोकसभेतील सामाजिक समीकरण कसं आहे?
सर, सामाजिक समीकरण असं आहे का? हा सर, सर सर हा.
कोणत्या समाजाची किती लाखांमध्ये मतदार या लोकसभा मतदारसंघात आहेत?
सर, ह्या मतदारसंघामध्ये संभाजीनगर तुमचा जो लोकसभा मतदारसंघ आहे याच्यामध्ये 60 ते 62% हा मतदार हा ओबीसी आहे.
ओबीसी घटक येतो याच्यामध्ये. आणि आपण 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 धनगर म्हणून आपण लक्ष लढत नाही, आपण ओबीसी मधून आपल्याला प्रत्येक समाजा ओबीसी घटकांनी पुढे केलेला आहे. मी उमेदवारी मागितलेली नाही, ही उमेदवारी मी त्यांना मिटिंगमध्ये नाही म्हटल्यानंतर लोकांनी माझी उमेदवारी नाव माझं काल स्वतः त्यांनी तिकडे उल्लेख केला, जाहीर केलं. नंतर त्यांनी मला सांगितलं की मी त्यांना बोललो, अरे बाबा दुसऱ्या कोणाला तरी तुम्ही उमेदवारी द्यावा, ते दुसरा माणूस आमच्याकडे कुठं आहे? तर तुम्हाला कुठल्या परिस्थितीत तुम्हाला समाजासाठी, न्याय हक्कासाठी, तुम्हाला वंचित बहुजनासाठी तुम्हाला पुढे यावं लागेल, ही जनभावना आहे. मी आजही आवाहन करणार आहे संध्याकाळी लोकांना की जर कोणी जर बांधव पुढे येत असेल तरी बिनधास्त यावं, मी त्याला मदत करायला तयार आहे. मला कुठलं मला स्वार्थ नाही, मी निस्वार्थपणे काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मी काम करतोय, जनतेला माहिती आहे. आजही उद्या जर माझ्याऐवजी दुसरा कोणी एखादा बांधव आला तर मी त्याची मी स्वतः माघार घेऊन त्याचं मी रात्रंदिवस पुढे ताकदीने काम करेल मी.
बरोबर. मला चार पंक्ती आपल्यासाठी या ठिकाणी सांगायच्या आहेत. वंचितांनी वंचितावर असा घाव घातला, अर्धाच होता घास तोही हिसकावून घेतला. खऱ्या फाटक्या तुटक्यांची बंद केली वाणी, झुंडशाहीचा बोलबाला आता खऱ्याचे ना कोणी. धनगर आरक्षण मुद्द्यावरनं मला या पंक्ती खास आठवल्या की तुम्ही आरक्षणासाठी देखील त्या ठिकाणी लढा उभा केला होता. धनगर आरक्षणावरनं धनगर जमातीची त्या ठिकाणी फसवणूक झाली, याबद्दल जनमानसात काय भावना आहे, स्वतः तुम्हाला काय वाटतं?
सर, जनमानसाने आक्रोश आहे आणि प्रस्थापित लोकांच्या विरोधात त्यांचा एवढा रोष आहे लोकांचा. आणि 2021 मध्ये मी जंतर मंतर स्वतः मी आंदोलन केलेला व्यक्ती आहे. आंदोलन करताना मी महाराष्ट्रातनं आणि असंख्य लोक नेले आणि अनेक राज्यातनं तिथं मी हजार लोक त्या ठिकाणी जमा करून ते आंदोलन केलेला व्यक्ती आहे. आणि सतत आपण मी धनगर, आणि विशेष असं आहे की आजच्या परिस्थितीमध्ये धनगर समाजावर जास्त अन्याय होतो, अत्याचार होतो, हे तुम्हाला पण सांगायची गरज नाही. आता काल परवा तुमच्या भोकरदनमध्ये 5 लोकांवरती जीव हल्ला झालेला आहे. मी अशा परिस्थितीमध्ये मी रात्रंदिवस ज्याला गरज असेल, ज्यांना अन्याय अत्याचारावरती मी स्वतः धावणारा व्यक्ती आहे, सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. आणि मी जातीवाद मानणारा माणूस नाही, मी पूर्ण बहुजनात काम करतो, वंचित समाजात काम करतोय. कारण मी याच्यामागे 5 वर्ष मी वंचित बहुजन आघाडी सुद्धा काम केलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आपला बहुजन समाज हा आपल्या पाठीशी आहे आणि आपल्याला त्यांना आपलं जीवनच आपण अर्पण केले ओबीसीसाठी. आणि आज आरक्षणासाठी म्हणजे समाजावर त्या तोंडात आलेला घास त्याचे हिसकावून घेतला, अन्नात आपल्या माती टाकली, कोणी टाकली साहेब तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि प्रत्येक तळागाळातला धनगर समाज हा जाणतोय की आज समाजाला किती म्हणजे लुबाडायचं, फसवायचं काम चालू आहे. 2014 मध्ये दिल्ली आश्वासन काय झालं, कारण त्यांच्या गाडीवर पुरावे होते, पहिले कॅबिनेटला आपल्या आरक्षण देणार होतात, ही गोष्ट आपला समाज विसरलेला नाही. मग त्यांना हेच दाखवून द्यायचं त्यांना किंवा तुम्ही आम्हाला गृहीत धरत नाही तर मग बघूया पुढे काय होतंय ते.
त्या मतदारसंघातील बांधवांच्या आपल्या भावना ज्या आहेत त्या नेमक्या काय आहेत? या निवडणुका असतील, आरक्षण असेल, या विषयाच्या अनुषंगानं वेगवेगळ्या बैठका झाल्या असतील, त्याच्यामध्ये भावना काय आहेत लोकांच्या?
सर, आता एक काल यांनी माझे जे सहकारी आहेत रंगनाथ राठोड असतील, संजय फटाकडे असतील, दिलीपराव रिठे असतील, असंख्य लोकांना पोस्ट टाकल्यानंतर मला स्वतःला विश्वास नव्हता, परंतु काल माझ्याजवळ हजारो पोस्ट पडल्या फेसबुक व्हॉट्सअपवरती, तर ते बघून मला माझं हृदय खूप भरून आलं आणि स्टेटस एवढे ठेवले लोकांनी, असंख्य फोन आले. रात्री माझ्या 12:30 पर्यंत मला कॉल येत होते, सकाळ आजही दिवस मला कॉल चालू आहेत. म्हणजे याचा अर्थ समाजाला आपल्याबद्दल आस्था आहे आणि मी बाहेर पडावं हे समाज इच्छा आहे. आणि मी आजही सांगतो तुम्हाला, तुमच्या माध्यमातून सांगतो, आज संभाजीनगरमध्ये जर एखादा बांधव पुढे येत असेल तर मी मागे घ्यायला तयार आहे, मी त्यासाठी काम करतो, पण कोणीतरी पुढे यावं. संभाजीनगरात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपल्याला समजा वंचित असेल, तो बहुजन वंचित आघाडी असेल, MIM असेल, ज्या ज्या पक्षांना जर वंचित देत असेल तर आपण ती उमेदवारी घ्यावी. जर आपल्याला कोणत्याही पक्षामध्ये देत नसेल तर प्रत्येक जिल्ह्यामधून आपल्या बांधव उभा राहिलं पाहिजे आणि आपल्या बांधवाच्या पाठीमागे समाज उभा राहून आपली ताकद दाखवून दिल्याशिवाय आता आपला पर्याय नाही. आज यांनी धनगर समाजाचं नुसतं खेळणं केलेलं आहे, यांना माहिती धनगर जाऊन जाऊन जाणार कुठं, करणार काय, तर हेच आपण यांना दाखवून द्यायची सध्याच्या काळात गरज आहे.
सोमनाथजी.
सर, आपल्या आपण कार्य करत असलेल्या कार्याला आम्ही सलाम करतो आणि ज्या पद्धतीनं आपण समाजाचा आवाज बुलंद करत आहात त्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम समाजाच्या वतीनं आपलं आम्ही अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.
तुमच्यासारखा कार्यकर्ता समाजाच्या लढाईच्या, न्यायाच्या लढाईसाठी लढायला उभा आहे, याच्यामध्ये फार मोठी जबाबदारी तुमच्यावरती आलेली आहे. आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघातून बंडखोरी करून सुद्धा आपल्या समाजाचा आवाज बुलंद करायचा प्रयत्न आपल्यासारखे लोक नेते करतायत, त्याबद्दल आपलं अभिनंदन. पण हे करत असताना सर, समाजाचं प्रबोधन होणं गरजेचं आहे आणि ज्या प्रश्नांवरती अनेक वर्ष कुणी चर्चाच केली नाही, कुणी त्याबद्दल बोललंच नाही, असे अनेक मुद्दे आपल्याकडून या लोकशाहीच्या उत्सवामध्ये प्रचाराच्या माध्यमातून असो, प्रबोधनाच्या माध्यमातून असो, आपल्या अपेक्षित आहेत. सर्वच ओबीसी समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा, साहित्याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा किती पिछेहाट झालेली आहे याबद्दलचा लेखाजोखा आपण आपल्या लोकसभेच्या प्रचारामधून मांडावा. आपल्याला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. फक्त एवढं की सर, आपली तब्येत सांभाळा, कारण रणरणत ऊन आहे आणि त्या काळामध्ये प्रचाराचा सगळा तो काळ असणार आहे. त्याबद्दल आपली तब्येत सांभाळा. आपल्याला खूप खूप शुभेच्छा. विजयजी.
सर धन्यवाद साहेब. आणि विषय असा आहे की आपण जे मला माझ्याबद्दल जे तुम्ही चिंता व्यक्त केली त्याबद्दल धन्यवाद देतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. परंतु मी मल्हाररावाचा वंशज आहे आणि मी माझी मातोश्री पुण्यश्लोकचा मला आशीर्वाद आहे. तर तुमचा सहकार असेल तर मी थकणार नाही, हटणार नाही, कुठे घाबरणार नाही. आणि मी पहिल्यांदा सांगतो, मी एक नेता नसतो, मी सामान्य कार्यकर्ता आहे. मी आजपर्यंत जे काय केलं असेल निस्वार्थीपणे केलं असेल, पुन्हा याची गवाही तुम्हाला पूर्ण मराठवाडा देईल. कारण माझा स्वार्थ कुठला नाही, फक्त समाजाला न्याय मिळावा, वंचिताला न्याय मिळाला, बहुजनाला न्याय मिळावा याच्यासाठी झटतोय मी. मी आज लढतोय. मी कुठल्याही प्रस्तावित पुढे नांगी टाकलेली नाही, कधी झुकत नाही त्या लोकांपुढे. माझा नेता समाज आहे, वंचित समाज आहे, बहुजन समाज आहे, ओबीसी समाज आहे. मी कुठल्या नेत्याला मानत नाही, मी समाजाला मानतोय, मी माझ्या बहुजनाला मानतोय. मी
दोन मुद्दे आहेत आजच्या या थेट भेट कार्यक्रमामध्ये महत्वाचे. आपल्या बाजूला जालना आहे. जालना इथे आपण बघितलं असेल की जरांगे पाटलांनी ओबीसीतूनच आरक्षण मिळावं यासाठी मागणी केली होती. त्यासाठी बघितलं असेल की मागच्या गेल्या 8-9 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण सुरू आहे यामध्ये ओबीसी बांधवांची जी काही भूमिका आहे, आता तुम्ही ओबीसी संघटनांमध्ये काम करतायत, ओबीसी समाज संघटनाची नेमकी भावना काय आहे, त्यांना काय वाटतं? मंडलिक साहेब, आपला व्हिडिओ ऑन करा.
हो सर. सर बोला सर.
मी जो प्रश्न विचारला की जरांगे पाटलांची ज्या पद्धतीनं ओबीसी मध्ये मागणी होती, तुमच्या शेजारचाच मतदारसंघ आहे जालन्यामध्ये, सगळ्या घडामोडी झाल्या, मग ही ओबीसी संघटनांमध्ये तुम्ही काम करत असताना ओबीसीच्या काय भावना आहेत याप्रती आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये?
हो सर, ओबीसी भावना, आमचं म्हणणं असं आहे की मराठा बांधव सुद्धा आपले मोठे बंधू आहेत, त्यांना आरक्षण जरूर मिळावं, पण त्यांना सेपरेट मिळावं. त्यांनी ओबीसी मधनं त्यांनी मागणी करू नये आणि त्यांना आपल्या सरकारने पण द्यायला नाही पाहिजे. पाच कुठतरी सरकार कुठे जातीवाद करतंय, एकाला एक आणि एका समूहाला एक न्याय आणि दुसऱ्या समूहाला एक न्याय देत आहे, हे कुठेतरी शोकांतिक आहे आणि हे समाजासाठी फार हानिकारक आहे.
आपण बघितलं असेल की राज्य सरकार जे आहे अनेक वर्ष धनगरांसाठी, जे आदिवासींना तेच धनगरांना अशा पद्धतीची हाक देतं, योजनांच्या बाबतीमध्ये बोलबाला करतं, परंतु प्रत्यक्षामध्ये तुमचा जो काही ग्रासरूट लेवलचा अनुभव काय आहे नेमका? सरकारने खरोखरच धनगर समाजासाठी योजना आणल्या का? घोषणा त्यांनी केल्या होत्या, त्याची पूर्तता केली का? समाजामध्ये याचं काय मत आहे?
सर, ह्या घोषणा फक्त कागदावरती आहेत, ग्राउंड लेवलला काहीच नाही. ग्राउंड लेवलला कुठल्या त्या योजना आलेल्या नाही, ह्या फक्त त्यांच्या कागदावरती आहेत. हे समाजाला फसवत आहे, समाजाला एक एक थापा मारताय आणि हा समाज भोळावाडा समाज आहे. आजपर्यंत यांनी सरकारच्या प्रत्येक नेत्यावर विश्वास ठेवला, परंतु आता समाज कुठेतरी हुशार झाला, यांच्या याच्यामध्ये चक्रामध्ये समाज फसणार नाही. आता समाज जो आहे बदल्याच्या भावनेमधून तयार आहे सर.
दुसरा एक अजून मुद्दा, नुकत्याच काही घटना घडलेल्या आहेत. आपण बघतो की मेंढपाळांच्या वरती मोठ्या प्रमाणावरती हल्ले वाढलेले आहेत.
जी सर.
चराईचे प्रश्न गंभीर झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण फॉरेस्टमध्ये जे आहे ते त्याचे पासेस म्हणा मिळणं कठीण झालेलं आहे. चाऱ्यांची क्षेत्र जे आहेत ती अकसित चाललेली आहेत. या परिस्थितीमध्ये मेंढपाळ जे आहेत अनेक ठिकाणी हल्ले होताना दिसत आहेत. हा विषय तुम्हाला कसा वाटतो? किती गांभीर्यानं याच्याकडे सरकार बघतंय किंवा या विषयाकडे समाज व्यवस्था कशा पद्धतीने बघते?
सर, याच्याकडे समाजाकडे ह्या सरकारचा एकदम बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. आज समाजावरती आज काल परवा तुमच्या भोकरदनमध्ये 5 लोकांवर जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्याचे सेक्शन तुमचं 326 प्रमाणे त्याला मी फोन करून तिथं मी काम केलेलं, गुन्हा दाखल झालेला आहे. अशा एक नाही अशा असंख्य घटना घडताय आणि असंख्य घटनेमध्ये मी हजर असतोय. माझ्याकडे होईल तेवढं समाजाला न्याय देण्यासाठी पोलीस स्टेशन असेल कुठं जाऊन त्यांचं तिथं न्याय देण्यासाठी आपण मी आहे, माझे सहकारी असतील शहरामधले, तालुक्यातले, जिल्ह्यातले, आम्ही नेहमी त्याच्यामध्ये आम्ही अग्रेसर असतो. काळजीपूर्वक बांधव आम्हाला फोन करताय. आणि सर तुमचं चराई क्षेत्र तर मुळात म्हणजे तुमचं डोंगरदरी आपण म्हणतो का हे डोंगरदरी संपत्ती धनगरांची आहे, पण आज ती राहिलेली नाही. आज तुमचं आज वनीकरण झालेलं आहे. वनीकरणामुळे आज तुमच्या मेंढपाळावरती खूप अन्याय होतोय, कारण मेंढरामध्ये गेलं त्यांच्यावर लाखा लाख दंड ठोकताय त्या ठिकाणी. आणि आज शेतीचं प्रमाण लोकांचं शेती कमी असल्यामुळे आता म्हणजे 50 एकर लोक 1 एकर, 1.5 एकर, 2 एकर लोक आलेले आहे. तर क्षेत्र कमी झाल्यामुळं खाली जंगल कुठे राहिलेलं नाही. आणि जे गायरान जमीन जे पूर्वी पहिले आलेली होळकरांपासून जे पुण्यश्लोक होळकरांची गायरान जमीन सोडली होती, तिथं आज अतिक्रमण झालेलं आहे, ती जमीन चोरी गेलेली आहे. तिथं आज अनेक लोकांना अतिक्रमण केलेलं आहे. डोंगर दऱ्यांनी तुमचं आज तुमचं वनीकरण झालेलं आहे. तर ह्या लोकांनी जावं कुठं? हा धंदा, हा जो मेंढपाळी व्यवसाय हा हा बंद पडतो की काय? आता या संकट काळामध्ये तो आता सध्या घटक घेता येतो आता.
शिवाय दुष्काळाच्या झळा देखील मोठ्या प्रमाणावरती बसताना दिसत आहेत. त्याच्यानंतर
सर आज एक मिनिट सर, आज तुमचा या मराठवाड्यातला मेंढपाळ जे पूर्ण तिकडे तुमच्या खालच्या भागात गेलेला आहे, कारण तिकडे इकडे पाणी नाही, विहिरीला पाणी नाही, चाऱ्याला पाणी पाजायला पाणी नाही. मेंढपाळ हा म्हणजे आज मेंढ्या जेवण फिरतो पण मेंढीला पाणी पाजा कुठं, ही परिस्थिती आहे. आणि लोकांच्या विहिरीला सुद्धा पाणी नाही, धरणात पाणी नाही, तळ्यात पाणी नाही. आज आपल्या मेंढपाळा टँकरनं पाणी पाजताय. सध्या अशी परिस्थिती आहे का टँकर घेताना टँकरना पाणी पाजताय सर.
सोमनाथजी, तुम्हाला काय विचारायचंय का?
नाही नाही, अनुषंगाने चर्चा ठीक आहे.
मुद्दा पुढचा असा आहे, 6 विधानसभा कमीत कमी आपल्या मतदारसंघामध्ये असतात. सगळी यंत्रणा उभी करायची तर त्यासाठी साधनं पाहिजेत, गाड्या घोडी.
सर हा.
तर एवढी मोठी साधन सामुग्री आपण कशा पद्धतीने उभी करणार, काय करणार, लोकांना काय आव्हान करू इच्छिता?
सर, आता आव्हान तर आता माझा प्रयत्न पूर्ण असेल. मी एकदा लंगूट लावला, खांद्यावर एकदा पिवळा ध्वज घेतला तर मी ठेवणारा व्यक्ती नाही. मी केव्हाही मैदान सोडून पळणारा व्यक्ती नाही. आणि पण माझ्यापेक्षा जे माझा जोडलेले जे आपले समाज बांधव आहेत, जे माझे वंचित बहुजन असतील, माझ्यापेक्षा त्यांना जास्त हौस आहे. आज ते लोक तयारी लागलेले आहेत. त्यांच्या जाहीर काल जाहीर होतात, त्यांच्या काल मिटिंग जागेवर मिटिंग लोकांनी घेतल्या. माझ्या जर पेजवर गेला तुम्हाला कळलं, आज हजारो लोकांना पोस्ट टाकल्या. कारण लोकांना, कारण आतापर्यंत कोणी समोर येत नव्हतं. या प्रस्थापित लोकांना दबणारे लोक, कारण आपला समाज जो आहे वंचित समाज बहुजन हा प्रस्थापित घाबरतोय, त्यांच्या पुढे येत नाही. परंतु आपण जे आपण छाती त्यांच्या आपण वर टाईट माने त्यांच्यावर जातोय, आपण घाबरत नाही, आपण लढवाय लोक आहोत. कारण मी स्वतः वंशज आहे तुमच्या होळकरांचा आणि तुमच्या मल्हाररावांचा. घाबरण्याचे आणि याचा विषय येतच नाही ना. आपण धनगर आहोत, आपण आपला इतिहास फार मोठा आहे आणि मी त्यांचा वारसदार आहे. त्याच्यामुळे हे याच्या जे होईल तेवढं आपण पूर्ण ताकदीनं आणि निश्चय आपण हे याच्यामध्ये लढणार. आणि आजच तुम्हाला संकेत मी आज तुमच्या मान देतो का आता हालचाल चालू झालेली आहे. प्रस्थापित लोकांनी आपले जे समाज काही जिल्हाध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील उभी समाजामध्ये, त्यांना त्यांच्या फोनाफोनी झालेले आहे किंवा मंडलिक साहेब इथं उमेदवारी लढतायत तर उद्या आपल्याला त्रास होऊ शकतो. तर ते प्रस्तावित लोकांना फोनावर चालू झाले आपल्या लोकांना माध्यमातून. मला त्यांचे फोन पण आले आहे. परंतु म्हटलं तर मग तुम्हाला भीती वाटते, मला उमेदवारी देऊन टाका तुम्ही. मग जर एखाद्या पक्षाला जर आपल्या जर माझ्या उमेदवारी भीती वाटत असेल त्यांनी मला द्या बी फॉर्म. मग
थेट लढत तुमची नेमकी कोणाशी आहे?
सर, माझी लढत तर दोघांशी पण आहे, राष्ट्र तुमचं भाजप आणि सेनेची.
कारण की मला वाटतं ते विद्यमान खासदार जे आहेत ते MIM चे आहेत.
प्रस्तावित हो, नाही म्हणजे प्रस्तावित लोक जे आहेत त्यांच्याशी आपली लढाई आहे. आणि MIM खासदारांना आपला काही नुकसान केलेलं नाही का त्या व्यक्तीने आपल्याबद्दल बाजू मांडली आणि आज समाजाला त्यांनी आता घेऊन चाललेला आहे. कारण की मी तर आज जाहीररित्या सांगतो का तुमचे खैरे साहेबापेक्षा तो MIMचा मला चांगला म्हणजे 5 वेळेस चांगला परवडला खासदार तो. मी ते चांगलं, त्यांचं काम चांगलं आहे, समाज त्यांचं नाळ जोडलेलं आहे. आणि माझ्या जे माहिती असतं आतापर्यंत तुमच्या कुठल्या 75 वर्षामध्ये धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी कुठल्याही खासदार न बोललेला म्हणजे तो एकमेव खासदार इम्तियाज जलील साहेब बोललेला आहे. अनेक टायगांनी पत्रकार परिषद मी विषय बाहेर काढला त्यांनी. त्यांच्या आज मराठवाड्यामध्ये महाराष्ट्र आज ते लोक आपला समाज त्यांचा सत्कार करतो, अभिनंदन करतो या विषयावरती. त्यामुळे त्यांना
सोमनाथजी, सोमनाथजी आवाज पोहोचतोय? मंडलिक साहेब आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
हो सर, येतोय सर आवाज.
ओके. तर आजच्या आपल्या थेट भेट कार्यक्रमामध्ये मंडलिक साहेब आपल्यासोबत, रामनाथजी मंडलिक साहेब जॉईन झाले होते. मी तमाम त्या भागातील समाज बांधवांना, ओबीसी बांधवांना, जे भटके आहेत, वंचित आहेत, गरीब गरजू, या सर्वांना विनंती करेल की आपण आपला उमेदवार किती करोडोंची संपत्ती असलेला आहे ते न पाहता तो तुमच्यासाठी लढण्यासाठी सज्ज असणारा, तुमच्या न्याय हक्कासाठी झटणारा आणि सतत सामाजिक विषयांचा विचार करत सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी आणि राजकीय प्रतिनिधित्व आपल्याला अनेक वर्षापासून डावललं जात आहे म्हणून ते प्रतिनिधित्व मिळावं यासाठी रामनाथजी मंडलिक साहेब त्या ठिकाणी लढतायत. लोकसभा निवडणूक लढवण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. आजच्या या थेट भेट कार्यक्रमामध्ये.